बघा दिवस मावळत आलेला आहे. शेताकडे काही 2-3 दिवसात नाही मी, तर घरचेच कामं चालू इथं. तर घरचे कामं चालू आहे त्याच्यामुळे शेताकडे नाही गेलो. तर उद्या जाता येईल, कारण माळवं सगळं घरचं संपलंय. आणि हे बघा आपल्या घराच्या जवळच हे प्लॉटमध्ये ना आता आपल्याला भुईमुग पेरायचं आहे. तर भुईमुग पेरण्यासाठीची रान नीट केले, तर पणजी केलेली आहे. तर हे ढेकळं फुटण्यासाठी ना दररोज पाणी मारायलो, पण आणखीन तर काही नाही फुटले ढेकळं. तर <laughs> त्याच्यामध्येच कुत्रे जाऊ जाऊ बसायले. तर मला हे दाखवायचं होतं. तर ही आहे mogra बरं का, गुच्छाचा mogra म्हणते तर. आणि ह्याला फुलं असे यायला लागले, तर इतके सुंदर आहेत ना. आणि ह्याचा गजरा तर खूप छान होते. तर आम्ही फांटी लावली होती आणि ह्याच्या मुळालाच भरपूर असं झाडं येते. तेव्हा हे छोटंसं झाड आलेलं आहे आणि खूप छान फुलं येते. तर इथं जास्त फुलं आहेत बघा. इथं मोठा गुच्छ लागलेला आहे. तर बघा हे असं आहे असे. आणि ह्याचं एक जर फुल काढायचं म्हणलं तर एक फुल निघते. हो हो जायचे थांब. तर असं हे फुलं ह्याचं आणि हे मोठाले झाड आहेत असे. तर बघा आता आपल्या जांबाचा पण झाडा झालाय आणि आता आम्हाला निघायचंय मल्हारची बुलेट घेऊन वांगे तोडायला. तिकडून जायचंय का? तर धुणं काढायचं राहिले. इकडून चल, इकडून इकडून. तर इथंच आपले वांगे लावलेले इथं. तर आम्ही निघालो मल्हारची बुलेट घेऊन. तर बुलेटला जागाच नाही जायला. चल ये इकडून, साप आहे. बरं चल, चला. तर इथं आहे चिकूचं झाड आणि इकडं आहेत भरपूर गुलाबाचे. तर गुलाबाच्या झाडाची पण कटिंग करायला आली आहे, कारण आता आळे करायचे. आणि त्याचबरोबर हे आहे आंब्याचं. पण हे आंब्याच्या झाडाला हे असं काय झालंय की असं मोठमोठाले असं हे झालंय. तर हे आहे गुलाबाचं.
तिथून अशी चलो तुम्ही.
चलवतोस?
तिथं चलो तुम्ही तिथं.
बरं चल चल. तर हे पण गुलाबाचं आहे, ह्याची कटिंग करावं लागेल. आणि ह्या आंब्याला ना मोहरा आला आहे थोडा थोडा. तर चला.
आणि सगळे वांगे तोडले आणि असे डिकीमध्ये भरले. तर त्याची गाडी कुठं पण लगेच निघत या आणि त्याला खूप नवल वाटायले बरं का ह्या गाडीचं. तर थोडा थोडा खेळायला आहे, पण शेताला जर जायचं म्हणलं तर शेतात पण गाडी घ्यायची म्हणते, पण शेत भरपूर आमचं लांब आहे आणि घरा शेजारी पण आम्हाला ना शेतासारखंच आहे, कारण इथं पण माळवं हे ते लावता येते, पण शेत लांब आहे. फक्त इथं थोडी जागा आहे, म्हणजे एक प्लॉट आहे, तर आपल्याला इथं भुईमुग लावायचा आहे. त्याच्यासाठीच आता ते रान ते नीट केले आणि दररोज पाणी हे टाकायला चालू आहे. तसेच फुलाचे झाडं आहेत, चिकूचे झाडं आहेत. तसंच आज रामफळाचं खूप मोठं झाड आहे, रामफळं लागलेत आणि आता पिकायला पण सुरुवात झाली आहे. तर रामफळाचं राहिलं माझं. तर ही बुलेट होती आणि ह्या बुलेटला ना गाणे पण लागतात, लाईटिंग पण लागते, पण त्याच्यामध्ये सेल टाकायचे राहिले. तर हे 2-4 झाडाचे जवळपास ना इतके वांगे निघाले आणि भरपूर वांगे लागायले. तर आणि पुन्हा काटेरी आणि गावरान वांगा आहे. आणि नंतर ना दिवस माळवत आल्यानंतर आप्पाला चहा करून दिला आणि आम्ही नंतर निघालो हळदी कुंकाला. तर आता हळदी कुंकाला <laughs> नटून तटून थोडंसं निघायला, तेवढी काही नाही, पण निघालोत. आणि नंतर हळदी कुंकाची इथं sajavat बघा किती छान आहे, मस्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे. आणि आता व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.